नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण 26 जानेवारी 2025 रोजी आज या ठिकाणी डॉ.बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष नरसिंग दत्तू गायसमिंद्रे साहेब या उपोषणाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. पालम तालुक्यातील मौजे सोमेश्वर सोमनाथ मंदिर आहे. या मंदिराची शासकीय ट्रस्ट असून या ट्रस्टमध्ये अजून एकही रुपया जमा झालेला नाही आणि तेथील जे तहसीलदार आहेत, नायब तहसीलदार, या सर्वांनी मिळून त्या ठिकाणची जमिनीची जागा ताब्यात घेऊन त्या ठिकाणी पीक उत्पन्न करतात आणि ते परस्पर त्या ठिकाणले पीक खात असतात. तिथली रेती सुद्धा ट्रकच्या द्वारे तिथून नेऊन ती पण वाहतूक करतात आणि याची कुठेही नोंद करण्यात आलेली नाही. यासाठी आपल्यासोबत पालमचे काही सोमेश्वर मंदिर, सोमनाथ मंदिराचे काही पंचक्रोशीतील माणसं या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले आहेत की सोमनाथ मंदिराची जागा, महादेव मंदिराची जागा त्या मंदिराला मिळाली पाहिजेत आणि त्या ट्रस्टमध्ये या जागेवर जे बी खंड पैसे वगैरे काही येत असतील ते त्या ट्रस्टमध्ये जमा झाले पाहिजेत, अशी या पंचक्रोशीतील नागरिकांची मागणी आहे. आपल्यासोबत राष्ट्रीय अध्यक्षसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. पंचक्रोशीतील आमरणकर्त्या, उपोषणकर्त्यांचं काय म्हणणं आहे आपण त्यांच्याशी जाणून घेऊया.
माझं नाव अंबादास सखाराम ठाकूर. मी बरबडी पालम तालुका येथील रहिवासी असून माझ्या तालुक्यातील, माझ्या पंचक्रोशीतील सोमेश्वर इथे सोमनाथ मंदिर व महादेव मंदिर आहे. या मंदिराचा धर्मदाय औरंगाबाद अंतर्गत 2022 रोजी या मंदिरासाठी ट्रस्ट नेमलेला आहे. ट्रस्ट नेमलेला असून देखील पालमचे सन्मानित तहसीलदार वाघमारे साहेब, मंडळ अधिकारी आटकरे मॅडम, तलाठी साहेब नरवटे, इतर जण काही काटकारस्थान रचून या ट्रस्टच्या मालकीमध्ये मंदिराचा ताबा व इतर काही पूजा अर्चा काही करू देत नाही. आज रोजी सोमनाथ मंदिर व महादेव मंदिर जाऊन बघितलं तर एक खंडर बनलेलं आहे. त्या ठिकाणी मंदिराच्या जमिनीतून मिळणारं उत्पन्न व अभिषेकातून मिळणारं उत्पन्न, दानपेटीमध्ये भाविक भक्तांनी दान केलेली रक्कम, इतर सर्व या ट्रस्टी देखभाल केली तर ट्रस्टीमार्फत त्या मंदिराची देखभाल होईल, मंदिराची सुरक्षा वाढेल व तिथं काही विकासात्मक कामं होतील. पण पालमचे तहसीलदार आणि त्यांचे सहकार्य येथील मालमत्ता लुटण्यास मग्न आहेत. त्यांनी 2023-24मध्ये या मंदिराचा 12/3/2024 रोजी या मंदिराचा ताबा मिळवून पंचासमक्ष ज्वारी, ऊस आणि गहू पिकाचा तिथं त्यांनी पंचनामा केला. सदर पिकाचं काय केलं, त्याचं उत्पन्न कोणाच्या नावानं टाकलं? सदर जमिनीमध्ये आज बी 2 एकर ऊस, 5 एकर सोयाबीन व 2.5-3 एकर कापूस होता. या उत्पन्नाचं काय केलं? तहसीलदार साहेब इतके आमच्या पालमचं इतकं प्रशासन मगरमच्छ झालंय, समदे मंडळ, समदे तलाठी, समदे इतके मगरमच्छ झालेत की आमच्या गावालगत आमच्या तालुक्यामधून एक गोदावरी पात्र होतं आणि त्या पात्राला डिग्रस असा उदयमुख डॅम आलेला आहे आणि ह्या डॅम अंतर्गत गोदावरी पाटबंधारे विभागांनी महाराष्ट्र शासनाने जमिनी अधिग्रहण केलेले आहेत. त्या शेतकऱ्याच्या एक एक गुंठा, अर्धा अर्धा गुंठा तिथं कुठं काटसरा उरला असेल तर त्या काटसराच्या नावानं माननीय तहसीलदार साहेब, मंडळ अधिकारी साहेब, तलाठी साहेब रायल्ट्या देऊन हजारो बरास मातीचं उत्खनन झालेलं आहे. आज बघितलं तर बंधाऱ्याच्या वेळेस अधिग्रहण केलेल्या जमिनीचा काटसरा बघा, ते मोजूनच घेतलेला आहे राज्य शासनानं. आणि आज रोजी त्याचं मोजमापन करून बघा काय किती उत्खनन केलं या तहसीलदार साहेबांनी, ह्या तलाट्यांनी, ह्या मंडळ अधिकाऱ्यांनी. आज धनेवाडी रावराजूर या रस्त्यावर 100-100 बरासचे वाळूचे ढिगे आहेत. इतका नंगानाच वाळू माफिया. अहो ह्यांना देवाला सुद्धा वाळू माती सोडा, यांनी ह्या सोमेश्वर देवाला सुद्धा सोडलं नाही. देवाला ह्या राज्यामध्ये गेंड्याचं सोंग घेऊन हे सरकार आलंय की काय? बहिणीला लाचलुचपत देऊन मतदान खाऊन. अरे जरा नैतिकता राज्यकर्त्यांनो, अरे गव्हर्नमेंटच्या ह्या बसलेल्या खुर्चीतल्या अधिकाऱ्यांनो जरा नैतिकता बाळगा.
तुम्हाला शासन पगार देते. 10-10 रेती माफिया विरोधात, माती माफिया विरोधात जरी अर्ज कोणी जरी असेल त्या ठिकाणी 10-10 किलोचे गटे साचलेत, पण ह्या तहसीलदार लोकांनी कोणतीच कारवाई केली नाही. तहसीलदारनं केली नाही, उपविभाग अधिकारी गंगाखेड यांनी देखील केली नाही. मी माझा स्वतःचा अर्ज मंत्रालयामध्ये दिला होता, त्याच्यावर गेल्या वर्षी नायब तहसीलदार पवळे यांनी चौकशी केली. ते चौकशीचा अहवाल या कैलास वाघमारे तहसीलदार साहेबांनी 1 वर्ष झालं कलेक्टरला सुद्धा अपील केलं नाही, मंत्रालयामध्ये सुद्धा दिलं नाही. तहसीलच्या इनवडमध्ये धूळ खात्यात पडून आहे. म्हणून ह्या तहसीलदाराला तात्काळ निलंबित करा आणि गोदाकाठच्या रेतीचा गोदाकाठचा काटसरा मोजून झालेला स्वामित्व धनाचं नुकसान भरून घ्या. यांच्यावर स्वामित्व धनावर गैरमार्गाने पैसा कमीला या लोकांनी, यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. एवढं बोलून मी माझी बाईक संपली.
राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष नरसिंग दत्तू गायसमुद्रे. आज मी या ठिकाणी उपोषणकर्त्यांना भेट देण्यासाठी आलो असता त्यांच्याकडनं थोडीशी माहिती घेतली. पालमर आणि महादेव मंदिर आहे आणि ती ट्रस्टी ही सर्व जी बसलेले उपोषणला आहे त्याचे नाही काही ट्रस्टी आहेत आणि त्या मंदिराचे ट्रस्टी आहेत, अधिकृत ट्रस्टी आहेत, त्यांची ट्रस्टमध्ये नोंद देखील झालेली आहे जागेची. तर ही जागा जी आहे ती ट्रस्टच्या नावानं जागा असताना देखील ही वारंवार तहसीलदाराकडे प्रयत्न करतात की ही जमीन जी आहे ती ही सर्व आमच्या सर्वे करून ताब्यात देण्यात यावी, परंतु तहसीलदार ह्यांना शब्दाला उडवउडीचं उत्तर देत आहे. त्या ठिकाणी आम्ही असं ऐकलेलं आहे, बघितलेलं आहे. आज माझ्याकडे ही फोटो आहेत. आज ही फोटो जी आहेत ही पीक पाण्याचे फोटो आहे, ही मंदिरचा फोटो आहे, ही मंदिरचा गेट आहे. मंदिरच्या गेटच्या बाजूला ही बघा काय या ठिकाणी मका आहे, तूर आहे, सॉरी तूर आहे, त्याच्यानंतर ऊस आहे, हे बघा इथे का इकडे कापूस आहे, सोयाबीन आहे आणि सर्व पीक ऊस देखील आहे. आणि अशा प्रकारचे सालनसाल वर्षानुवर्षे पीक काढतात.
इकडे
आणि आम्ही माझं तहसीलदाराशी आता बोलणं झालं, आज 26 तारीख आहे. 26 तारखेला मला वाटतं आता टाईम किती झालेला आहे, 4 वाजलेले आहे. 4 वाजता माझं तहसीलदाराशी बोलणं झालेलं आहे. मी तहसीलदाराला ह्या संबंधित ह्या मंदिराच्या विषयी माहिती घेतली की बाबा ही मंदिराचे लोक ट्रस्टी ह्या ठिकाणी उपोषणाला बसलेत आणि ह्यांनी मला थोडक्यात माहिती दिलेली आहे. त्या ठिकाणी भूमाफिया जी रेती काढतात, रेती काढून रेती आणि माती, या गंगेची रेती देखील काढतात, माती देखील काढतात आणि ती बेमुद्दत पैशानं विकल्या जाते.
मातीचं
आणि ती पैसा आम्ही विचारलं की ती पैसे तुमच्या तहसीलला महसूल जमा आहे का, त्याचा काय त्यांनी तुम्ही काय त्याच्यामध्ये ही काढलं होती का, आपलं काय म्हणतात त्याला, ती रॉयल्टी काढली होती का, रॉयल्ट्या लोकांना दिल्यात का ते माल काढण्यासाठी, माती विकण्यासाठी, रेती काढण्यासाठी. पण त्यांना मला सांगितलं की रॉयल्टी देखील काढली नाही आणि माती तिथं जात नाही. तर माझ्याकडं पुरावे सोबत आहे आणि ती पुरावे माझ्याकडे आहेत बोललो त्यांना. आणि ही मला 8 दिवसात अहवाल द्यायला त्यांना मला तहसीलदाराला सांगितलं आहे. ती 8 दिवसात मला अहवाल देतील. त्याच्यानंतर मी माननीय मुख्यमंत्र्यांना मी 2 दिवसात जाऊन भेटणार आहे. आणि ही जी झालेला प्रकार आहे या काय गावाचं नाव
पालन तालुका.
पालन तालुक्यामध्ये जी तहसीलदार आहेत तर त्यांच्यावर भूमाफिया कायदेशीर कारवाई करण्यात यावी. दानपेटीमध्ये करोडो रुपये धन आलेलं आहे, ती कुठं गेलं आणि कोणाच्या खात्यात गेलं, कोणी घेतलं, ही देखील मी त्याची माहिती घेणार आहे. आणि ती देखील त्यांच्यावर तहसीलदारावर तशा पद्धतीचं कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करायला लागणार. अशा अधिकाऱ्याला प्रांत असू, तहसीलदार असू किंवा काय बोलतात त्याला तो दुसरा तलाठी, ह्यांना तात्काळ निलंबित करावं. कारण का ही भ्रष्ट अधिकारी आहेत आणि भ्रष्टाचारी भ्रष्ट अधिकाऱ्यांना ही तात्काळ निलंबित करून त्या ठिकाणी नवीन बॉडी द्यावी, अशा पद्धतीची मागणी माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांना करतो. आणि ह्या तहसीलदाराला तात्काळ चौकशी बसून त्याच्यावर कारवाई करावी अशा पद्धतीची देखील मागणी करतो. आणि जी ट्रस्टी आहेत ती ट्रस्टीची जमीन आहे, ट्रस्टीच्या ताब्यामध्ये ही सर्व देऊन ट्रस्टी त्याची देखभाल करीन आणि त्या मंदिराचं स्वरूप एकदम चांगल्या प्रकारे येईल. आणि चांगल्या प्रकारे स्वरूप आल्यावर त्या ठिकाणी पर्यटक आणि भरपूर लाखोच्या संख्येने येतील आणि त्या ठिकाणी पर्यटक आल्याच्या नंतर त्याची शोभा आणि वेगळीच वाढेल.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.